नमस्कार मित्रांनो, RK व्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक ऐतिहासिक सफर करणार आहोत, तर चला भेट देऊया. छत्रपती संभाजीनगरपासून साधारणपणे 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या लहूगड किल्ल्याला आपण आज भेट देणार आहोत. तर चला जाऊया. आपण आता आलेलो आहोत. बघा, ही कमान आहे त्याची. तीर्थक्षेत्र रामेश्वर देवस्थान, लहुगड, नांद्रा, फुलंब्री जिल्हा. तर ते बघा, ही कमान आहे त्याची. तर चला, आपण आता वर जाऊया. मित्रांनो, पायथ्याशीच लागून एक मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि बघू शकता, मंदिराच्या बाहेर एक भंडाराचा कार्यक्रम चालू वगैरे आहे वाटतं. तर आम्ही तिथे शूट नाही करू शकलो. तर चला, आपण आता वर जाऊया. भंडारा चालू आहे, तो पण दाखवू. तर मित्रांनो, खाली भंडारा वगैरे चालू होता. बघा, खालचा नजारा असा आहे. मंगेश, हाय, कसं वाटतंय?
मस्त, एक नंबर.
दाखव जरा खाली. पायऱ्यावरतीच तुम्ही बघू शकता, नंदी आणि महादेव आहे, ते पण दगडामध्ये.
Let's go. Free throw. Let's roll. Act like I got cheat codes. Let's go. Free throw. Act like I got cheat codes. Act like I got cheat codes.
तर मित्रांनो, आपण थोडंसं वर आलो. एक महाराजांची महादेवाचे मंदिर आहे. ही महाराजांची समाधी आहे. आणि इकडे समोर बघू शकता तुम्ही, हे डोंगरावरती बघा, डोंगरावर पण कसं कोरलेलं आहे ते दिसतंय का? हे डोंगरावरती कोरलेलं आहे, लेणी टाईपमध्ये कोरलेलं आहे. आणि खालचा नजारा बघा कसा आहे तो. ये इकडं. तर हा वर जाण्याचा मार्ग आहे. हे महादेवाचं मंदिर वगैरे आहे इथे. आणि इकडनं बघ, तुम्ही इकडनं बघू शकता, हाय पॉइंट आहे. तिथे आपली गाडी लावलेली आहे साईडला. तर चला आपण आता वर जाऊया, टाइमही खूप झालेला आहे. इकडे बघ, बघू, चल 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 लवकर. मित्रांनो, हे पायऱ्या ज्या आहेत त्या कोरलेल्या आहेत दगडांच्या. मित्रांनो, समोरच्या पायऱ्या बघा तुम्ही आता कशा आहेत त्या. हे बघा, गुफा आहे, गुफा टाईपमध्ये. तर मित्रांनो, हे बघा कसं आहे, गुंबद केलेलं वगैरे आहे. चला आपण वर जाऊया. एक गुफा इथे. लहूगड किल्ल्यावरती 18 पाण्याच्या टाक्या बनवल्या गेलेल्या आहेत, त्या पण दगडामध्ये कोरून 18. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा पाण्याचे कसे टाके बनवलेले आहेत. 1, 2, 3, खूप सारे टाके बनवलेले आहेत इथे इथे.
काही त्या साईडलाही आहेत, काही ह्या साईडलाही आहेत. वर येईपर्यंत दम लागला मित्रांनो. आणि खूप खोलवर आहेत. इथंही खूप लंबी वगैरे टाकी आहे आणि ह्या साईडलाही टाकी आहे. याला दोन मार्ग आहेत, ह्या साईडला एक मार्ग आहे आणि हा ह्या साईडला आहे. पण आम्ही ना खूप लांबून आलो. काढतो ना व्हिडिओ. तर बघा ह्या टाकीमध्ये पाणीच नाहीये. खूप जुनी टाकी आहे, कशाच कोरले असतील काय माहित. बघ टाकी दाखव. अजिंठा वेरूळ लेणीचे जे गुफा आहेत त्याचप्रमाणे ह्या गुफाही बनवल्या गेलेल्या आहे आणि त्याच काळामध्ये बनवलेल्या गेल्या असू शकते कदाचित. हा हे एक येण्याचा मार्ग होता जुना, हा दगडी मार्ग आहे, पूर्ण दगडी पायऱ्या वगैरे आहे त्याला. हाही आपण खाली जाऊ शकतो थोडं. हा हे बघा, हे जुनं, हा जुना मार्ग आहे, दगडाचाच आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता, जेव्हा पाऊस येतो त्यावेळेला पाणी येत असेल खाली कदाचित. आणि हे जे डोंगरावरती कोरलेलं आहे, ह्या मूर्त्या वगैरे आहेत बघा, त्या साईडला जे वरती आहेत ना त्या मूर्त्या वगैरे आहे आणि खाली ह्या गुफा आहेत. अजिंठा वेरूळ लेणी आणि याचा समांतर राहण्यासाठी हा बनवलेला गेलेला असू शकतो कदाचित. नाही, हे आपल्यालाही माहीत नाही, हे गुगलवरून माहिती करून आपण घेतलंय. तर वरून असं दिसतो बघा हा जुना मार्ग. ह्या मार्गाने येणं तो शक्यतो टाळा, कारण की हा जरा तुटलेला वगैरे आहे. खालपर्यंत जाऊन बघतो तर एक मिनिट खाली बघूया आपण. नाही, खालपर्यंत तुटलेला आहे मार्ग, तरी आपण जाऊया. रिस्की काम करायला मजा येते जरा. मार्ग चालू आहे पण व्यवस्थित नाहीये, शक्यतो इथनं येणं टाळावे तुम्ही. आणि समोर जे कमान आहे त्याहून आले तर खूप चांगलं होईल. हे बाहेर बघू शकता ना जरा असं आहे वरती. ही जी गुफा आहे, इथे एक गुफा आहे, इथं मूर्त्या बनवलेल्या आहेत. मी तुम्हाला समोरून गेल्यावर दाखवतो. तर मित्रांनो आपण गडाहून खाली आलोत आणि ती गुफा आहे, त्या गुफावरती आपण जाऊया. ते बघा ते दोन जण आहेत वरती, तर चला आपण वर जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आपण कुठे होतो, ते बघ तिथे ते खाली मंदिर आणि तिथनं ही गुफा दिसत होती बघा तुम्हाला, तिथनं ही गुफा दिसत होती. हे बघा इथे एक महादेवाचं मंदिर आहे. हा बिंब बघा कसं आहे, पूर्ण डोंगरामध्ये कोरलेला आहे हा. जशी अजिंठा वेरूळची लेणी आहे त्या प्रकारेच हे कोरलेलं आहे. इथे महादेवाची पिंड होती बघा, कशी गुफा बनवलेली आहे. हा इथं नंदी, हा नंदी बा असेल कदाचित, तुम्हाला मी दाखवतो, पिंड दाखवतो.
हे बघा, पिंडीचा आकार वगैरे आहे, हे ठसे वगैरे आहेत, ही गुफा, हे खांब, हा नंदी आहे बघा. आपण खालीवरनं वर आलोत, येण्यासाठी मार्ग नाहीये. तुम्हाला जे वर दिसतंय ह्याच्यावरती ना, तर मित्रांनो वर जाण्यासाठी काही मार्ग व्यवस्थित नाहीये, आपण काही वर जाणार नाही. वरती मूर्त्या वगैरे कोरलेल्या आहेत, ते बघू शकता तुम्ही. तरी आपण बघूया काय वरती. मित्रांनो वर जाण्यासाठी पायऱ्या बी नाहीये, पाय सटकत आहे, त्यामुळे आपण काही वर जाणार नाहीत. तुम्ही खालीच बघू शकता. तुम्हाला जरी यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये आपली ॲड्रेस टाकून देईल, किंवा तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला ॲड्रेस वगैरे पाठवून देईल. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कारण की